फूड सप्लिमेंट दिंडोरी आयुर्वेदिक अँड मेडिसिन तालुक्यातील चातुर्मासच्या निमित्तानं आज जैन स्थानक पासून भगवान महावीर यांची भव्य अशी पालखी सोहळा काढण्यात आला यावेळी संपूर्ण जैन समाज व मारवाडी समाज यांनी शोभायात्रेत आपली उपस्थिती दाखवली यावेळी साध्वी व जैन समाज बांधव यांनी पूजेचे वस्त्र परिधान करून त्यांनी पालखी आपल्या खांद्यावर घेत भव्य अशी वणी शहरात मिरवणूक काढली याबद्दल आपल्याला अधिक माहिती ही रोशन सौंदर्य यांनी दिली आहे आज जैन सगळ्यात मोठा सण जो आज दिवसात आम्हाला दिलो पर्व पोजिशन याची पूर्णवृत्ती झाली आहे आणि त्या पूर्णवृत्तीनिमित्त आम्ही सर्व जैन बांधव एक क्षमापणा म्हणून गावाला सुंदर देण्यासाठी आम्ही जी शोभायात्रा काढतो भगवान महावीरांची मूर्ती घेऊन ती शोभायात्रा साठी आम्ही सगळे निघालेलो आणि आम्ही आनंदा उत्साहाने आणि पूर्ण जगाला एक तर तुम्ही अहिंसेने आणि शांततेने आपले जीवन जगावं आणि राहावं जीवावर जीव जीव जीवावर जीव पारस मोबाईल एक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर